राज्यातील सर्व बांधकाम कामगारांची ऑनलाईन पद्धतीने कामे पूर्ववत सुरू करा या मागणीसाठी सांगली सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा. महाराष्ट्रामध्ये सध्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांची संख्या 28 लाख असून त्यांचे थकीत संपूर्ण अर्जाची संख्या 26 लाखापेक्षा जास्त आहे. ही सर्व कामे मागील एक वर्षापासून प्रलंबित आहेत. त्यामुळे राज्यातील बांधकाम कामगारांना त्यांचा मृत्यू जरी झाला तरी त्यांच्या विधवा महिलांना अंत्यविधीची रक्कम ही 2-2 वर्ष मिळालेली नाही. त्यांना आर्थिक नुकसान भरपाई 2 वर्षापासून मिळालेली नाही. बांधकाम कामगारांच्या पाल्यांना 2 वर्षापासून शिष्यवृत्ती मिळालेली नाही. इतरही योजनांचे लाभ मिळणे दुरापास्त झालेले आहे. सध्या महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे उपक्रमामधून 20,000 कोटी रुपये शिल्लक आहेत, तरीसुद्धा या सर्व महत्त्वाच्या योजना बंद ठेवण्याचे कारस्थान महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून केले जात आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आणि सर्व कामे पूर्ववत चालू होऊन बांधकाम कामगारांना लाभ मिळण्यासाठी आज टाटा पेट्रोल पंपापासून उद्योग भवन इथपर्यंत प्रचंड मोर्चा काढण्यात आला. शिष्टमंडळाच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त श्री मुजावर यांना निवेदन देण्यात येऊन मागणी करण्यात आली की सध्या भारतामध्ये डिजिटल युग सुरू असून driving licence, PAN card, Aadhaar card, passport, इतर शासकीय अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातात. तसेच बांधकाम कामगारांचे अर्ज सुद्धा यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जात होते, परंतु ते सध्या बंद केलेले आहेत. पूर्ववत सुरू करावेत म्हणजे स्वतः कामगार आपला अर्ज भरून त्याची पडताळणी करण्याची प्रक्रिया कार्यालयामार्फत राबवावी. मोर्चासमोर बोलताना कॉम्रेड शंकर पुजारी यांनी सांगितले की वरील सर्व मागण्यांच्या संदर्भात दिलेल्या निवेदनातील मागण्या मंजूर करणे हे राज्य पातळीवर होणे आवश्यक आहे. म्हणूनच पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी 7 डिसेंबर सकाळी ठीक 11 वाजता पुणे राष्ट्र सेवा दल सभागृह सिंहगड रोड येथे राज्यव्यापी बांधकाम कामगारांचा प्रचंड मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यात सर्व राज्यातील बांधकाम कामगारांनी उपस्थित राहावे असेही त्यांनी आवाहन केले. या मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड शंकर पुजारी, कॉम्रेड विशाल बडबे, बाळासाहेब वसगडेकर, मोहन जावीर, पुंडलिक मंडले, साबिदा शेरकर, सलीम इनामदार, सतीश सूर्यवंशी, शुभांगी गावडे, संतोष बेलदार व अर्चना बेलांकी इत्यादींनी केले.